एक mix fruit,
या काय mix mix fruit आहे तो, मिक्स मच्छी.
मिक्स मच्छी.
नको नको, घेतले आम्ही मच्छी. काय आपली मच्छी ही बघ, कच्चा कच मच्छी सगळी साफ केली, दोन तीन पाण्याची काढली. इकडे बघा काळी मासे आणि बागडा. आता मस्त मी स्वतः मॅरिनेट करते, म्हणजे बघती तू घरी नसलीस तरी मी जेवण बनवू शकतो. चला, एक साइड शिजली, एक साइड शिजली.
ये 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 ये
आता कसा सणाना पिरी पलटी करतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज जरा आलोय सी एन जीचा काम करायला आणि नंतर जाणार आहोत स्टुडिओला.
आज शेंगा घेतले.
<laughs> आज शेंगा घेतलं ना काय? पण फक्त शेंगाच हो, <laughs> फक्त
नो.
नाही नाही, शेंगा आणि ड्रिंक पण घेतली, पण बिना अल्कोहोलचे.
शेंगाच, बिना अल्कोहोल, थम्सअप, स्प्राईट.
उसाचा ज्यूस.
छोटी पाखरं आली.
छोटी भाकर आली. सायरा, सायरा हाय कर, हाय सायरा.
जुसाचा ऊस पिला आम्ही, जुसाचा ऊस. हायकर बाबू, ए हायकर तुम्ही
हायकर हायकर पहिले हायकर हायकर हाय
तिला खावाला दिसला, आता काय ते हाय करल.
आता काय काय
हाय कर, हाय.
हायकर हायकर.
हायकर
काय नाही हो, फुटेज नाही देणार काय कोणाला.
नाही, आम्ही आमच्याच ब्लॉग मध्ये बोलतो.
प्राण जाए पर वचन ना जाए.
मला आवडतं
काय गो गण्णे का जोश आवडते तुला? आणि आमची सायरा पण ब्लॉगर झालेली आहे.
तुम्हाला पाचतंय, तुझे शेंगदाणे घेतले ना ते खातय.
बघा तुम्ही स्वप्नील शेळके या चॅनलवर जाम भारी ब्लॉग मध्ये बोलते ती.
हम्म स्वप्नील शेळके ऑफिशियल. आता झोपत नाही उठले म्हणून आता बडबड केली असती.
आणि आपला आपल्या बिरादरीमध्ये एक नवीन माणूस ऍड झालेला आहे, <laughs> कल्पना दमडे.
आपल्या बिरादरी म्हणजे तुमच्या तुमच्या बिरादरीमध्ये.
<laughs> कल्पना दमडे. <laughs> बघा कशी अरे ठुमके मार ना कल्पना ताई.
केडी परत बोल.
ती बोलत मला बोलतं प्रत्येक गोष्टीला बोलतं टेस्टी लागत.
तेच नाही लागत.
माणसाचा स्वभाव नीट असला की सगळ्याला टेस्ट लागतं, बरोबर का नाही?
<laughs> आता काय बोलायचं वहिनी तुम्हाला यावं? हा काय नाही, सायराला जास्त नको, सर्दी होईल, सर्दी होईल.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे का?
काय मांजर बघतोय,
<laughs> केडी लुक भारी आहे रे बाकी, लुक पटला.
मांजर बघ. नवीन शल उद्या वन पीस घालतो.
उद्या <laughs> नाही, उद्या ना केडी, आजच आजच स्टुडिओला वन पीस वहिनी आहे ना वन पीस.
आम्ही नाही येणार बरोबर.
होईल माझं त्याला परफेक्ट होईल, फिट होईल.
रात्री स्टुडिओला फक्त मी आणि हे नाही, ते पडद पडदे आहेत ते याचं आपलं ते गुंडाल तो
कुठलं कुठलं?
फोटोशूट. अरे पडदे आहेत ते मस्त कलर कलर ते सगळे.
हा फोटोशूटच.
आणि
आता आम्ही आलो वाशी मार्केटला. स्वप्नील दादाचे सासूस करशीच घेतो मच्छी. <laughs> सासूबाई बघा कशा रॉक्स आहे सासूबाई.
आणि स्पॉन्सर इकडे आहेत.
स्पॉन्सर इकडं आहे इथं. सो चलो आता आम्ही मच्छी घेतली म्हणजे फुकटची. <laughs> ते आपण सांगायला पाहिजे का फुकटची.
स्पॉन्सर केला आता, स्पॉन्सर केला आता.
आणि घरी गेले गेले बनवायला घेऊ. घरी म्हणजे स्टुडिओला, स्टुडिओला गेल्यावर बनवू.
हो
काय काय टाकलाय? हा मुशी बिशी नको आम्हाला. वरची काय वरशी नाही तर मुशी आहे केडीला पुणी बघा.
हो, आहे मला मुशी.
<laughs>
नको आहे, मुशी आहे माझ्याकडे.
यो वाशीचा मच्छ मार्केट. येऊ कधीतरी आम्ही जोड्याने.
नको नको, आवडत नको.
सकाळी मार्केट मार्केट तिकडे सकाळी असतं, इथं येऊ संध्याकाळी.
काय आता यो संध्याकाळचा मार्केट काय?
आम्ही तिघच नाव, तिघच नाव खाणार.
दौरा नाही, थंडा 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 करू, राईस करू.
पाच पाच चार दे. नको. तुझा पोरा एक त्याच्यात पडील आहे.
काय रे फुकट दिला तर सगळाच घेत बसू आम्हाला. बस भाजी तवरा घेतला आम्ही. आता बागडा पण मागवलाय. केडे सुकी मच्छी घ्यायची काय? आमची घरात आली. हा एव्हा सुकी मच्छी आहे.
नाही घेऊया बघ. किती म्हणजे
मावशी का कशी आहे सुकी मच्छी? मावशी कशी आहे, कशी आहे सुकी मच्छी?
मावशी बाय कसं बाबा हो वाट लावलं बघ.
बाबा इकडं बघ, हे बघ चा चा वाटा कसा आहे मावशी?
त्या वाट इथं लावलं चल.
<laughs> सांग सांग आम्हाला पाहिजे.
काय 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 आमची
काय गो टाकली मावशी? कसा आहे वाटा? वीस रुपये. अरे आपल्याला फुकट बोलतो.
आहे या आपल्या फुकट आहे तुझं. या तुम्ही या, डिस्काउंट आहे, डिस्काउंट आहे.
पन्नास तीन. जाऊ दे, आम्ही आम्ही त्या दिवशी पक्की आणली मच्छी, पण राहिली घरा सुकी. <laughs> पॉयनारला गेलो तू, पॉयनारला मच्छी आणायला.
Seventy percent seventy percent offer आहे.
सेव्हन्टी पर्सेंट ऑफर आहे सुकी मच्छीवर. मावशी चहा पिऊन घे ना, आता थंड होईल. नको
बघ.
भाऊ. काय काय मच्छी आहे?
काली आहे, लेप आहे, कुप्पा आहे.
लाली लेप, <laughs> लाली ना लेप.
हाय मग
<laughs> हा ये या काय या काय तारली?
काटा बांगडा चालली.
आला पहिल्यांदा बघते मी तारली. आपल्याकडे नाही भेटत ना?
यांचे यांच्याकडे
देव देव एक पीस देव.
या काय mix mix fruit आहे तो.
mix fruit,
मिक्स मच्छी.
मिक्स मच्छी.
नको नको, घेतली आम्ही मच्छी.
नाही नाही नाही.
काय आपली मच्छी ही बघ बाबा, राज घेतली फुकाट. <laughs> नको नको, राहू दे, चल पका धंदा होईल तुझा आज. चला आता आलो ना आम्ही स्वप्नील दादाच्या सासूरवाडीला, म्हणजे डॉली वहिनीच्या मामींच्या इथं. आणि असा वाटते काय साहिलला पोर बघायला आलोय. <laughs> मामी आल्या.
अरे तसाच पाहुणचार, तसाच पाहुणचार आहे बघ.
हा पाहुणचार बघा जोरदार. काय मामी बघा रोज आमचाच ब्लॉग चालू आहे. हा काय मुद्दाम लावलं मामी यावं म्हणून. <laughs>
मी सबस्क्रायबर आहे, सबस्क्रायबर आहे तुमची.
चला इथं मस्त चखना आयटम आणलेला आहे.
नाही नाही.
हा? नाही नाही, जेवायला नको आता, येऊ आम्ही एक दिवशी जेवायला.
आता तो जावाला जोडीने येतील ना.
येऊ येऊ जोडीने येऊ जेवायला. काय गो ओय, मला दे मला दे.
हे घेऊ दे.
काय नाही, तिचा मूड ऑफ आहे. हा दिला, thank you. आ बाबा थंडा कोण पिताय आजकाल? <laughs> अरे थंडा कोण पिताय? आम्ही आम्ही लग्न झालेली पोरं थंडा पितो,
आम्ही आम्ही लगीन झालेलं आम्ही पितो.
आम्ही पितो. केडीसांचा काय भरोसा नाही.
मी गावठी पिते.
<laughs> केडी गावठी पितो. हा पाण्याच्या ना. <laughs> हो तो तिकडं स्टॉक कोपऱ्यात. राहू द्या राहू द्या राहू द्या, नाही तर विचार बदलतील. काय रे विचार बदलतील.
विचार बदलायचे इथे सर्वांचे.
काय बोलता? कर लगीन कर लगीन कर, याच्यासाठी बोलतोय लगीन कर लवकर.
पोर बघ, पोर बघ, पोर बघ.
<laughs>
काय बोल.
चला आम्ही आणली मच्छी, मस्त कोलंबी भेटले म्हणजे दिले. कोलंबी आहे, काले मासे खाडीतले, आणि यान काय आहे बागडा. सो आज आज कुक केडी आणि स्वतः Pankaj Thakur.
खाना
नाही बनवीन आज मी कुक, कुक पण मी नाही, मी फ्राय करतोय.
नाही, खूप पण मी इथलं मला तू. हा चल, दोघं जण खूप.
म्हणजे सीन काय, भक्ती बनवता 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 मी पण शिकतोय. सो आज ट्राय करतोय.
हा.
ही भांडी घासाची कामं ना अजून केली. <laughs> बोल बोल, केले असेल आल्या लपून छपून.
माझी मी माझी भांडी घासाची कामं नाही केली. एक स्टोरी तुम्हाला सांगतोय, ती माझ्या व्हिडिओ पण आहे. लग्नाच्या आधी आम्ही माझ्या घरी जायचो ना, तेव्हा या सकाळचे सात वाजता उठून रागाची भांडी काय आजच्या टायमाला झोपडशी उठवलेलं एकदा पार्ट पार्टीची.
हम्म. चला पहिले मॅरिनेट करून ठेवते ना पटापट. एकदाच धुतो सगळी मच्छी,
अं, एकदा धुवू का नको? अं, बाकी फ्रीजमध्ये ठेवू.
नको वेगवेगळी धुवू. चल बोल.
अरे मी काय म्हणतोय, फ्राय काय करतोय?
अ, काले मास आणि बागडा ना.
हा मग हे धुऊया, बाकी कोलबी टाकून फ्रीजमध्ये ठेवते.
ओके
बापरे.
इकडे पंकज
<laughs> झाली कच्चा कच मच्छी सगळी साफ केली, दोन तीन पाण्याची काढली.
झाले आता साफ करून. हम्म.
इकडे बघा काळी मासे आणि बागडा. आता मस्त मी स्वतः मॅरिनेट करते. म्हणजे बघते तू घरी नसलीस तरी मी जेवण बनवू शकतो. सो आता हे साबण लागला नाही रे, तो रक्त आहे, ताजे आहेत ना, काढीतले काढीतले
पंकज इथं साबण लागलाय. अच्छा, मला वाटलं का, मला वाटलं मला वाटलं साबणाची धुवली. चकाचक.
चकाचक. सो चलो आता जशी भक्ती दाखवतो ब्लॉग मध्ये तसाच मी दाखवतो तुम्हाला. जर आवडला असा रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा. अजून झाली नाही पण करीन मी.
हम्म.
सो आपला काम कसा साधा नाही ना, डायरेक्ट डायरेक्ट तोडतो आपण.
हा, हे बघ, ह्यो इथं तयारी करते बाकी ये बघ.
हे आमच्या नुसते cut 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 नुसती पडलाय.
आहे नुसते बायकांसारखा गोंगाट भरलाय.
तर आता आपल्याकडं लसूण अवेलेबल आहे आणि काय ते बोला अद्रक पण आहे आणि मिरची पण आहे, पण इथं कष्ट करायला कोण नाही.
नाही नाही, ते आपण टेचून आहे याच्यात.
<laughs> आहे ना, तरी पण नको कष्ट करायला कोण नाही, आपण हीच आयती वापरू आज.
हाय हाय. अच्छा चल ठीक आहे, चल तू बोलतोस तर ठीक आहे.
मी अशी तोडते तशी तुम्ही तोडू नका.
हम्म, दाताला अटकू शकतो. हे बघा, हे आम्हाला फ्रीमध्ये म्हणजे कोलॅबरेशन मच्छी आली.
कोलॅबरेशन मध्ये मच्छी भेटलेली आहे आम्हाला. ही
काय गोष्टी करताना चालल्या
कोलॅबरेशन मध्ये मच्छी भेटलेली आहे आम्हाला.
कोलॅबरेशन आम्ही केलं याच्या सासूशी,
हा हा काय रे तुम्ही नाटका चालल्या.
जर तुम्हाला मच्छी हवी असेल तर वाशी जुहू गावच्या नाक्यावर जा आणि भरपूर शॉपिंग करा तिथून मच्छीची.
म्हणजे सासू. आणि तिथे जा आणि स्वप्नील शेळके नाव सांगा, फुकट मच्छी घ्या बिंदास.
नाव सांगा, फुकट मच्छी. हो
टेन्शन घेत नाही थोडी तुला तर.
चला तर आता इथे मॅरिनेटला सुरुवात केलेली आहे मी. मस्त अद्रक टाकलेला आहे, चवीनुसार मसाला, चवीनुसार हळद आणि आता पावडर टाकते कपड्यांची चवीनुसार. अरे मीठ
मीठ आहे का?
बोल काय तर रिॲक्शन दे. नाही मीठच आहे.
रिॲक्शन काय?
सो चवीनुसार मीठ आणि जरासा तडका द्यायला लिंबूचा मारा असा सणाना पिरी दिदी.
मीठ आहे. ए
आणि आता असा कालवायचा
हा, जरा कच कच्ची कच्ची खाऊ नका, पोटाला बाधा होऊ शकतो.
नाही हो, मस्त मन लावून कालवा. हो चला दोन हात लावायला लागतील आता मला. केडी अरे यो इतका मसाला टाकायला लावलास, आग व्हायची आग पोटाची.
कसली? अरे बाबा बा, नशीब पोटा जेवलं.
तुला काय वाटलं पोटाचीच आग होईल चाल्या.
लकरा राहू दे, करू घ्या ऍडजस्ट.
कसा मॅरिनेट झालाय पद्धतशीर. आता ह्यो पाच दहा मिनिटं ठेवू, थांब आतमध्ये लावते ना जरा. पण पकाच मसाला पडलाय ना, पका तिखट होईल.
ठीक आहे आता.
तिखट झाला ना. ए स्वप्नील दा, याने पका मसाला टाकायला लावलाय हो.
काय धूर काढते का खालची?
<laughs> पोटांची.
लय लय वाला ओके होईल, ओके होईल. पंकजला सवय आहे.
चला आता दहा मिनिटं ठेवू आणि मग फ्राय करू. चलो गाईज, तर आता ते तेल तापलेलं आहे आणि मासे पण मॅरिनेट झालेले आहे. वैसपणा जाण्यासाठी अगोदर आपण चार पाच फोड लसूण टाकूया, म्हणजे हे करपतील. हे करपून द्यायचे आहेत. तेल उडतोय म्हणून केडी पालाला बघा किती डरपोक आहेत.
लय लय डरपोक मी घाबरलो तुला.
आता पहिले एक हाडीतले काळे मासे, म्हणजे आमच्याकडे यांना फंटूस बोलतात. आणि गॅस लो फ्लेम करा, नाही तर लगेच करपतील. अरे एवढा फासायचं रे,
थांब, लफडा होता.
लफडा हो जरा. थांबा थांबा गाईज, या गॅसची मला एवढी माहिती नाही म्हणून.
जे जे झाला कमी बघ. ओके
झाला? हा ओके ओके ओके.
किती
अजून अजून कमी, अजून कमी, अजून कमी, अजून डायरेक्ट कमी,
गेला अजून कमी कमी करून मला बंद करायला लागला.
नॉर्मल नॉर्मल कमी कर. तो लसूण करपला. अजून अजून असू दे, याचा होतपर्यंत.
चला की बघ. आई अशी भक्तीदाई नाही करणार.
अजून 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 कमी कर, अजून कमी कर. गॅस कमी कर, गॅस कमी कर, नाही तर करपल.
तू टाकून दे, नंतर बघू. वाटायला ठीक आहे. मला काय सांगत होते का मी भक्तीपेक्षा भारी बनवतोय. हा आता बघ,
ना भारी होणारच.
बघूया नंतर सांगतो भक्तीपेक्षा भारी बनवतोय. कारण भक्तीताईच्या हातचं आम्ही नेहमी खातो. आता याच्या हातावरून खायला जाऊ.
हो
जर या हा जर भक्तीताईपेक्षा आणि जर चांगला बनवतो याला आम्ही शंभर टक्के गुण देऊ. नाहीतर भक्तीताईला आम्ही शंभर टक्के गुण देऊन टाकू.
आता वरून टाकायचं म्हणजे हे करपणार नाही, याचा वैसपणा जाईल.
आणि आता
आणि काही चुकले असेल ना तर बॅड कमेंट करू नका, कारण हे पहिल्यांदा मी बनवलं. Low flame, low flame, low flame, low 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 low.
बरोबर जाईल.
अच्छा ओके.
ओके, म्हणजे हे
आता मी झाल्यावर तुम्हाला दाखवेन. परफेक्ट, करपवणार नाही काही नाही, परफेक्ट रेसिपी. चला एक साइड शिजली, एक साइड शिजली.
ये ये जिथे ये
आता कसा सणाना पिरिरी पलटी करतो. कधी पण आहे ना मच्छी शिजवताना गॅस लो फ्लेमवर ठेवायचं, म्हणजे मच्छी करपत नाही. बरोबर बोललो असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
काय बोलायचं नाही, काय नाही बोलायचं.
हे झाले जाळे जाळे काळे असे खाडीतले.
हा आपल्या आगरी कोळी इंडस्ट्रीमधला मास्टर कुक आहे, मास्टर शेफ बोलतात त्याला. म्हणजे हा पुढच्या पिढीला शिकवू शकतो कशी मच्छी काय काय.
हो
आणि स्वतःची मेजवानी पण आहे त्यांची.
हो
तू पोरी मनान बस.
पोरी मनान बसलीस तू.
ये
लवकरच आमचे धमाकेदार दोन तीन गाणी येणार आहेत दोन महिन्याच्या आत.
आता का
चला तर मित्रांनो, आता आपली रेसिपी होत आहे. मी पुन्हा एकदा पूर्ण रेसिपी झाली की मी दाखवेन आणि माझी रेसिपी कशी होणार आहे ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे कशी झाले ते. चला आता जरा शिजवतो. चलो आपली रेसिपी हो गई रेडी. बघा कसे यम्मी यम्मी अर्ध खाल्लं याई होवाच्या आधी आणि हे शिजतान. सो चलो आज पंकजची रेसिपी इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.